शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघताय, तयारी खरीपाची, पंचवीस मे पासून रोहिणी नक्षत्र पाऊस येणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघताय, अवकाळी पावसाची हजेरी, अमरावतीत ऑरेंज तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात येलो अलर्ट जारी. पुढली मोठी बातमी निघताय, भाव पडल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घेतले विष, लिलावही पाडला बंद. पुढली मोठी बातमी निघतंय, रासायनिक खतांचे लिकिंग, कंपन्यासह दुकानदाराचा अधिक मर्जीने असलेले खते विकण्यावर भर, शेतकऱ्यांना भुर्दंड. पुढली मोठी बातमी निघतंय, नाथखुळा स्कॉर्पिओ गाडीनं केली शेतीची नांगरणी, तरुणाचा व्हिडिओ व्हायरल. पुढली मोठी बातमी निघतं, सावधान, बनावट बीटी बियाणे बाजारात दाखल होण्याची दाट शक्यता, कृषी विभागातर्फे तक्रार करण्याचं आवाहन, बनावट बीटी बियाणे बाजारात. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी सन्मान कर्जमुक्तीपासून वंचित शेतकऱ्यांबाबत पंधरा दिवसात निर्णय घ्या, नागपूर उच्च न्यायालयाचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. पुढली मोठी बातमी निघते, खुश खबर आहे, लवकरच पीएम किसानचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. पुढली मोठी बातमी निघते, सरकारच्या गोंधळामुळे कांदा बंदरावर सडतोय, निर्यातीला सरकारचा खोडा, अनिल घनवटांचा निशाणा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.